हबशी, हबशी, हबशी. संतप्त बेचैन छत्रपती आवळल्या मुठीने स्वतःशीच झगडत होते. कवी कुलेश, प्रल्हादपंत, निळोपंत, खंडेराव अशी भोवतीची मंडळीही दादाजींनी दंडाराजपुरीहून पाठवलेल्या हारकऱ्याची जबान ऐकताना सुन्न झाली होती. सिद्दी खैरतने दिवसाढवळ्या नागोठाणे बंदरात घुसखोरी करून रयताव्याची भर चौकात नाके छाटली होती. जंजिरा घेरातून येसाजी कंकाचा पावलोक काढता घेतल्यानंच हबशी असा मोकाट सुटलाय. प्रल्हादपंत जंजिरा वेढा बळकट करण्याच्या सल्ल्याने म्हणाले. महाराज विचारात पडले. घेरामुळेच खजिन्यावरचा ताण वाढत होता. निळोपंत, दादाजींना कलमी हुकूम द्या. जलकोटच्या फौजा काढत्या घेऊन महाडात ठाण व्हा म्हणावं. दौलतखान मायनाक जिवाजींना आपोआप दर्यातळ गलबत माणूससुद्धा हमेश जागते ठेवण्यास कळवा. महाराजांनी निवाडा दिला. ज्या जोरावर हबशी खोड्याने वागत होता तो तिढाच सरळ करावा म्हणून निळोपंतांना शेवटची सूचना मिळाली. त्या पावलांनी तुम्ही चालता ती आम्ही बरी पारखून आहोत याची सख्त ताकीद द्या चौल गो चौल गोव्याच्या फिरंग्यास आणि मुंबईच्या टोपीकरास. कोल्हापुरासनं हंबीररावांचा निरोप हाय. मिरज ठाण्यावर आदिलशाही सालार शर्जाखान वीस हजारांच्या बळानं उतरलाय. त्याचा बेत कळत नाही. खंडेराव पानसंबळ चिंतेने बोलले. पेशवे मामांना कळवा. या बाक्यासमयी आदिलशाहीशी दोस्ताना रक्षून चालविणं आहे. तुम्ही पाऊस उलगेतो पन्हाळा कोल्हापूर कऱ्हाडच्या मुलूख हुशार ठेवून असणं. अज्जमशहास दबीत ठेवणं. बालकुंडाच्या घाटीनं रामसेजवर कासमखानानं हमला केला. किल्लेदारानं दगड बरसवून तो फिरवला आहे. बातमी मिळते बादशहानं कासिमखानाला उत्तरेकडून आणि राणोजीला दक्षिणेकडून तळकोकणात उतरायचा हुकूम दिला. निळोपंतांनी शाही कडवी चाल समोर ठेवली. पंत, जेवढा उतरतो तेवढा औरंगचा हशम आम्हास तळकोकणात पाहिजे. जी हसमखानाची केली तीच गत करतील आमचे तुकोजी, रुपाजी, मानाजी त्यांची. औरंगची हर चाल बारकाव्याने ऐकूनही महाराजांच्या मनात टक्कासुद्धा कचरत कचरत कातरत नव्हता. कसरे कसले तरी न उकलते बळ त्या मनात जसे दिवसागणिक ठासले जात होते. आपल्या कैदेतला कंकड किल्ल्याचा ठाणेदार शहा अलील खान पळून बहादूरखानाच्या तळावर नाशकात गेल्याची खबर आहे, खंडोजी म्हणाले. महाराजांचे महाराजांची नाकपाळी ते ऐकता किंचित रुंदावली. नाकगड्डा आक्रसला. चिटणीस, दस्तकैदी पळून जातात ते कसबान ते कसबानं तुरी देऊन नव्हे, तोबारा देऊन. हर किल्लेदारास कलम द्या. असा बोभाट येतो तर गय मुलाहिजा नाही. महाराज बोलून गेले, पण मनात दूरवर कुठेतरी टिटवी कोकाटून गेली टिटवी केकाटून गेली. शिर्के निंबाळकरांसारखे आप्त राजरोस पळून जात आहेत.
त्याचं करणार काय छत्रपती असून आम्ही? तो काळोखच दूर सारत फक्त कुलेशांना थांबण्यास सांगून महाराजांनी सर्वांना निरोप दिला. कविराज, शहजादा अकबरास आगे वर्दी द्या. आम्ही त्याशी खलबात करण्यास खास येत आहोत. थांबविल्या कुलेशांना राजाज्ञा मिळाली. जी. कुलेशांनी रुकार भरला. त्यांच्या मनी काही बोलायचे होते, कारण त्यांना एकट्यांनाच एकांती घेतल्याचे पाहून बाहेर गेल्या अनेकांच्या चेहऱ्यावर उमटलेली नाराजी त्यांना स्पष्ट जाणवली होती. पण विचारागत महाराज बघून ते मन मारून राहिले. मंत्रीवाडीतील एकही मंत्री त्यांच्या घरी आमंत्रण देऊन सुद्धा भोजनास येत नव्हता. त्यांचे महाराजांच्या आसपास वावरणे अनेकांना पसंत नव्हते. दोन दिवसातच श्रावणसरींना न जुमानता महाराजांनी कवी कुलेशांसह रायगड सोडला. महाड घाटीने महाबळेश्वरी चढण उतरून ते चिपळूण, संगमेश्वर, खेळणा अशा मजला टाकत राजापूरला अकबराच्या तळावर आले. संगती मोजका घोडाईत होता. डेऱ्याच्या तोंडावर आल्या दुर्गादास राठोडसह अकबराने महाराजांची आगवानी करून त्यांना इतमामाने आत नेऊन बैठकीवर बसविले. ही अकबराशी दुसरी भेट होती. महाराजांसाठी आल्या रिवाजी नजराणाला हात देऊन त्यांनी तो स्वीकारला. बैठकीला तोंड फुटले. राजासाब तंग आए. शेर होकर घास खाना पडी शेर होकर घास खाना बडी तोहमत की सजा. अकबर पिळवटून बोलला. तेच म्हणतो आम्ही. शेरास खाना रान पालथं घालून धुंडावा लागतो. इथं कोंडून नाही तड लागणार तुमची. महाराज म्हणाले. राय क्या आपकी राजासाब? कोकणात राहून दिल्ली तख्ताचे स्वप्न अद्याप अकबराच्या डोळ्यात तरळत होते. महाराजांना अकबर फक्त वापरायचा होता. तुमचा सल्ला दुर्गाजी? महाराजांनी राठोडला मध्ये घेतला. जी, अब औरंग दख्खन में फंसा है, नहीं हिलेगा. राजा साहब, हम शहजादा के साथ राजस्थान लौटेंगे. रजपूत इकट्ठा बांधेंगे. रास्त. आम्ही काय करावं या मसलतीत? महाराजांनी मिशा कल्ल्यांचा राठोड नीट निरखला. त्यांना वाटले तो सैन्याच्या कुमकेची गळ घालणार. सिर्फ हमारे जाने का इंतजाम. महाराज सैन्या महाराज सैन्यबळ देऊच शकत नाहीत ते ताडूनच राठोड शहाणपणाने बोलला. मतलब? एवढा जाग जाग शत्रूचा तळ पडला असता तुम्ही जाणार शहजाद्यांना घेऊन उत्तरेत? जाणता, दिसेल तिथं शहजाद्यांना दस्त करून दाखल करण्यात करण्याची फरमाने सुटलीत औरंगाबादेहून. वो क्या खाक करेगा दस्त हमको? हम उसके ही बच्चे हैं. दरिया से उड़ जाएंगे हम, देंगे हाथ हम आपको. चिडीने अकबर निर्धारीने बोलला. महाराजांनी सहेतुक कुलेशांकडे बघितले, निर्णय दिला. ठीक आहे, आम्ही करू बंदोबस्त, हत्यारी पहारा आणि तुम्हास सैन्य देण्याचा. दुर्गाजी, जगदंब तुम्हास फत्ते देईल. महाराज उठले. अकबराचा निरोप घेऊन त्यांनी राजापूर सोडले.